जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण व आत्मदहनाचा इशारा. अहिल्यानगर, दिनांक तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. मौजे राशिन, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर येथील रहिवासी प्रवीण गुलाब सरोदे व त्यांच्या कुटुंबियांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणास सुरुवात केली असून शासनाकडून न्याय न मिळाल्यास आत्मदहन करण्याचा इशारा दिला आहे. उपोषणकर्त्यांमध्ये प्रवीण गुलाब सरोदे, मंजुळा प्रवीण सरोदे, छाया आशुतोष सरोदे, आशा कैलास सरोदे, तन्मय कैलास सरोदे, तन्वी सरोदे, तेजस सरोदे, अंकिता सरोदे, आदित्य सरोदे आदींचा समावेश आहे. सदर उपोषणकर्त्यांनी जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, तहसीलदार कर्जत यांच्या भ्रष्टाचारयुक्त व अन्यायकारक निर्णयांमुळे आमचे संपूर्ण कुटुंब भूमिहीन व बेघर झाले आहे. अनेक वर्षांपासून विविध आदेश व फेरफार प्रक्रियेत अन्याय झाला असून तो रद्द करण्यात यावा, अशी मागणी करण्यात आली आहे. मुख्य मागण्यांमध्ये मौजे राशिन येथील गट नंबर नऊशे सत्तर व नऊशे एकाहत्तर वरील सातबारा आठ अ व पीक पाहणीच्या नोंदींना सदोतीस वर्षांचा कालावधी असून त्या आधारे योग्य निर्णय घ्यावा. एकोणीसशे चौतीस पासून वस्ती असलेली राहती घरे, विहिरी, बोरवेल, शेततळे, पाईपलाईन आदींचा विचार करून ताबा आदेश रद्द करावा. यावेळी प्रवीण सरोदे म्हणाले की, आम्ही गेल्या अनेक वर्षांपासून न्यायासाठी प्रशासनाचे दार ठोठावत आहोत. अनेक वेळा निवेदने दिली, मागण्यांची मांडणी केली, पण तहसीलदार व संबंधित अधिकाऱ्यांनी आमचे प्रकरण जाणून बुजून लांबवले. शासनाकडून न्याय न मिळाल्यास आम्हाला आत्मदहनाचा मार्ग स्वीकारावा लागेल. आमच्या मृत्यूस शासन व प्रशासन जबाबदार राहील. या उपोषणामुळे जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले असून प्रशासनाने तातडीने मध्यस्थी करून न्याय द्यावा, अशी स्थानिक नागरिकांकडून मागणी करण्यात आली आहे.
माझे नाव प्रवीण गुलाब सरोदे, राहणार राशीन, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर, सध्या राहणार शिरूर, जिल्हा पुणे. माझी मागणी ही आहे की आमच्या राशीन येथील जमिनीवरील तहसीलदार साहेब कर्जत यांनी चुकीचा निर्णय देऊन पूर्णपणे बेघर आणि भूमिहीन केलेलं आहे. माननीय दिवाणी न्यायालयाचा जो हुकुमनामा झाला त्याच्याशी विसंगत आणि हुकुमनाम्याचे बाहेर जाऊन त्यांनी आदेश केलेले. त्याच्यानंतर प्रांताकडे अपील केल्यानंतर प्रांतांनी त्यांचं म्हणणं जे होतं, तहसीलदारांनी जो आदेश दिला होता तो रद्द केलेला आहे. त्याच्यानंतर पुन्हा ते फेरचौकशीसाठी तहसीलदारकडे प्रांतांनी पाठवले. त्याच्यानंतर तो आदेश त्यांनी तसाच कायम ठेवला. पुन्हा आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब अहिल्यानगर यांच्याकडे अपील दाखल केली. त्या अपिलाचा निकाल सत्तावीस सात दोन हजार बावीस रोजी लागला. आज तीन वर्ष तीन महिने उलटून गेले तरीही माननीय तहसीलदार साहेब कर्जत याची कोणतीही दखल घेत नाही. गेली पाच ते सहा वर्ष आम्ही भूमिहीन आणि बेघर असून आमची लहान मुलं आहेत, शाळेत जाणारी मुलं आहेत, आमची एक भाऊजाई आहे, ती भाऊजाई अक्षरशः हॉटेलमध्ये कामाला जाते.
आणि लहान म्हणजे शाळेत जाणाऱ्या मुलांचं काय अस्तित्व होणार आहे याच्यामध्ये? दुसरी गोष्ट अशी, आमची या धक्क्यातून, या तहसीलदार यांनी घेतलेल्या निर्णयामुळं, या धक्का बसल्यामुळं आमचे आई आणि वडील एका म्हणजे जानेवारी महिन्यामध्ये पाच जानेवारीला आणि ह्या सप्टेंबर बावीस तारखेला दोन्ही मयत झाले. अक्षरशः आम्हाला त्या मयती अहमदनगर इथे आणून अमरधाम इथे कराव्या लागल्या. मग ही तहसीलदाराची चूक की आमची चूक? आणि भारतीय संविधानामध्ये एखाद्या व्यक्तीला, शेतकरी कुटुंबाला पूर्ण बेघर आणि पूर्ण भूमिहीन करता येतं का? याच्या बाबतीत संपूर्ण म्हणजे तलाठी, तहसीलदार, प्रांत ऑफिस, जिल्हाधिकारी, पालकमंत्री, महसूल मंत्री, तुमचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना सगळ्यांना प्रती दिलेल्या आहेत. यांचा कोणीही काहीही दखल घेत नाही. त्यामुळं मी हे उपोषण करत आहे. अव उपोषणामध्ये जर काही निर्णय झाला नाही तर मी याच ठिकाणी आत्मदहन करणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.